किंबहुना कविता कशी असावी यावरची ही कविता आहे.
हं.
कविता असते कवितेसारखीच, कविता असते कवितेसारखीच, मन चेतवणारी, भावना फुलवणारी, आत्मभान जागवणारी, मर्मबंध उलगडणारी. कविता असते कवितेसारखीच, मन चेतवणारी, भावना फुलवणारी, आत्मभान जागवणारी, मर्मबंध उलगडणारी, अर्थावर शब्दांची शाल पांघरणारी,
वा.
काळगर्भातल्या हुंकारांचं प्रगटीकरण म्हणजे कविता.
सुंदर सुंदर.
ऐका, काळगर्भातल्या हुंकारांचं प्रगटीकरण म्हणजे कविता, मातृत्वाची नजर म्हणजे कविता, कारुण्याचा पाझर म्हणजे कविता.
हं.
कविता असते प्रवाही नदीसारखी, कविता असते प्रवाही नदीसारखी, कविता असते शांत सरोवरासारखी, कविता असते धबधब्यासारखी धडाडणारी, कविता असते धबधब्यासारखी धडाडणारी, कविता असते विजेसारखी कडाडणारी.
हं. हं.
कविता म्हणजे उमलणारी कळी, कविता म्हणजे उमलणारी कळी, कविता म्हणजे पिंपळ पानांची जाळी, कविता म्हणजे सूर्याचा सोनेरी गोळा, कविता म्हणजे सूर्याचा सोनेरी गोळा, कविता म्हणजे मोर पिसातला जांभळा डोळा.
वा. हं, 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 हं. वा. सुंदर सुंदर.
आता तुम्ही भाग्यवान आहे का? कविता कळायलाही भाग्य असावं लागतं, कविता कळायलाही भाग्य असावं लागतं, छातीच्या पिंजऱ्यात काळीज ओढावं लागतं, दुसऱ्याच्या दुःखाने आपण रडावं लागतं.
हं. वा.
स्वप्नांच्या देशात नेणारी ही कविताच असते, स्वप्नांच्या देशात नेणारी ही कविताच असते आणि वास्तव सांगणारी ही कविताच असते.
हं.
कविता अशी असते, कविता तशी असते, कविता अशी असते, कविता तशी असते, कशीही असली तरी दोस्त हो, कविता नेहमी कवितेसारखीच असते, नेहमी कवितेसारखी.
वा वा. बढिया बढिया सर.
यानंतर अब्दुल खालेक सर यांनी आपली कविता सादर.